शांत सर्वांना हरिओम. शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वंदे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथं सच्चिदानन्दरूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रयविनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. भगवान श्री वासुदेवाच्या ठिकाणी ज्याचे स्वाभाविक प्रेम होते त्या महाभागवत प्रल्हादाने निरंतर नारायणाचे भजन चालवले होते. तेव्हा त्याला या पुण्यकर्मापासून परावृत्त करण्यासाठी त्याच्या बापाने म्हणजे त्या उन्मत्त आणि देहात्मवादी हिरण्यकशिपूने एक शिक्षक ठेवला होता. एके दिवशी मुलाची परीक्षा घेण्यासाठी बाप स्वतः पुत्राकडे आला आणि बाळा प्रल्हादा, तू जे अध्ययन केलेस त्यातला मला एखादा पाठ म्हणून दाखव असे म्हणाला. तेव्हा भक्तराज प्रल्हादाने अत्यंत सुंदर उत्तर दिले. श्रवणं कीर्तनं विष्णु स्मरणं पादसेवनं अर्चनं वंदनं दास्यं सख्यमात्मनिवेदनम् इति पुंसार्पिता विष्णौ भक्तिश्चेन्नवलक्षणा क्रियते भगवत्यद्धा तन्मन्येधितमुत्तमम्. याचा अर्थ असा आहे, विष्णूचे कथाश्रवण, कीर्तन, स्मरण, पादसेवन, पूजन, वंदन, दास्य, सख्य आणि आत्मनिवेदन अशी नऊ लक्षणांनी युक्त विष्णूची भक्ती ज्याच्या योगाने घडेल ते उत्तम अध्ययन आहे असे मी समजतो. मी म्हणजे प्रल्हाद समजतो, कारण प्रल्हादाने आपल्या वडिलांना दिलेलं उत्तर आहे. अशी नवलक्षण भक्ती, नऊ लक्षणांनी युक्त भक्ती कोणी कोणी केली त्यासंबंधी देखील एक श्लोक आलेला आहे.
अभिमन्युसुतो मुक्तिं गतश्रवणतो हरेः शुकस्तु कीर्तनादेव प्रल्हादश्रवणेन च पादसेवनतो लक्ष्मी पृथुपूजनमात्रतः अभिवंदनतो क्रूरो दास्येनाञ्जनकासुतः सख्यत्वेनार्जुनो राजा बलिस्त्वात्मनिवेदनात्. विश्वमाऊली ज्ञानराज यांनी देखील NAVAVIDHA BHAKTI मान्य केली आहे. ते म्हणतात, हो का आत्मनिवेदना तळीची जे पीठिका होय सख्याची, पार्थु अधिष्ठात्री ते तिची मातृका गा. माऊली निस्सीम गुरुभक्त असल्यामुळे त्यांनी तेराव्या अध्यायामधील तीनशे प पंच्याहत्तर ते चारशे साठ या सुमारे ऐंशी नव्वद ओव्यातून NAVAVIDHA BHAKTI आपल्या श्री गुरूंना अर्थात श्री निवृत्तीनाथ महाराजांना अर्पण केली आहे. या ओव्यातून श्रवणापासून आत्मनिवेदनापर्यंत नऊही प्रकारे श्री गुरुला कसे भजावे ते सविस्तर सांगितलेले आहे. गुरुभक्ताला श्रवणाबरोबर समाधी लावणारे असे गुरुभक्तीचे अत्यंत प्रेमळ वर्णन अन्यत्र कुठेही आढळणार नाही. श्री संत तुकाराम महाराज यांनी सुद्धा एका अभंगात म्हटले आहे, श्रवणे कीर्तने झाले ते पावन, सनकादिक जाण परमभक्त, पादसेवने अक्रूर झाला ब्रह्मरूप, प्रत्यक्ष स्वरूप गोविंदाचे, सख्यपणे अर्जुन नरनारायणी, सृष्टी जनार्दनी एकरूप, दास्यत्व निकट हनुमंते केले, म्हणून देखिले रामचरण. याप्रमाणे या अभंगातून पाच प्रकारच्या भक्तींचे वर्णन केलेले आहे. बळी, भीष्म, प्रल्हाद, नारद, बिभीषण, व्यास, वसिष्ठ, वाल्मिकी, शुक, परीक्षिती, उद्धव, यादव, गोपाळ, गोपिका, वानर, पुंडलिक इत्यादी अनंत भक्तराशी तरल्याचे आपल्याला पाहायला मिळते.
शांतिब्रह्म श्री एकनाथ महाराज यांचे या नऊ प्रकारच्या भक्तीवर दोन अभंग आहेत. NAVAVIDHA BHAKTI नव आचरती, NAVAVIDHA BHAKTI नव आचरती असे प्रथम सांगून नंतर त्यांनी त्या नऊ जणांची नावे दिली आहेत. पहिला श्रवण भक्तीने तरलेला परीक्षिती. श्रवणे परीक्षिती तरला भूपती, सात दिसा मुक्ती आली तया, महाभागवत करुणी श्रवण, सर्वांगाचे कान केले तेने. भक्तीचा पहिला प्रकार अर्थात भक्तीचा पाया म्हटलं तरी चालेल, तो म्हणजे श्रवण भक्ती. ही श्रवण भक्ती केली राजा परीक्षिताने. सात दिवस त्याने शुकाचार्यांच्या मुखातून भागवत ऐकले आणि भागवत ऐकल्यानंतर तो उद्धरून गेला. पण त्यानं ऐकलं कशा रीतीने इथे वर्णन केलं. महाभागवत करुणी श्रवण सर्वांगाचे कान केले त्याने. त्याने आपल्या सर्वांगाचे, सर्व इंद्रियांचे कान केले, मनाचे कान करून तो ऐकत होता. आपण शरीराच्या कानाने ऐकतो, त्यामुळे आपल्याला ऐकलं तरी काही फरक पडत नाही. सर्वांगाचे कान करून, मनाचे कान करून आपण जेव्हा ऐकू त्यावेळेला आपल्यामध्ये निश्चितच बदल होईल. श्री शुकांनी त्याला भागवत सांगितले तेव्हा त्याची कीर्तन भक्ती झाली. त्यानंतर नामस्मरण भक्तीने तरलेला भक्त प्रल्हाद आहे. हरिनाम घोषे गरजे तो प्रल्हाद, स्वानंदे प्रबोध झाला त्यासी. स्तंभी अवतार हरी प्रगटला, दैत्य विदारीला तया लागी. भक्त प्रल्हादाची भक्ती आपल्याला माहीत आहे. त्याने एकही क्षण भगवंताचे नाम सोडले नाही. सतत चोवीस तास निरंतर त्याचा जप चालू होता. नारायण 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 नारायण. त्याचा परिणाम त्याची भक्ती पाहून भगवंताला देखील अवतार यावा लागला. स्तंभी अवतार हरी प्रगटला. खांबातून भगवंताचा अवतार झाला, भगवंत प्रगट झाला आणि त्याने काय केलं, दैत्य विदारीला तया लागी. त्याच्या वडिलांचा जो दैत्य होता हिरण्यकश्यपू, त्याचा वध केला.
पुढची भक्ती आहे पादसेवन भक्ती. तो अधिकार आहे माता लक्ष्मीचा. पायाचा महिमा स्वये जाणे रमा, प्रिय पुरुषोत्तमा झाली तेने. हरिपदांबुज सुकुमार कोवळे, तेथे कर कमळे अखंडित. भगवंताच्या पायाचे महत्त्व, पायाचे महात्म्य रमा म्हणजे माता लक्ष्मी जाणते. तिने आपल्या करकमलांनी भगवंताच्या पादकमलांची, चरणकमलांची सेवा केली आणि अशा रीतीने ती भगवंताला प्रिय झाली. प्रिय पुरुषोत्तमा झाली तेने. वंदन भक्ती केली अक्रूराने. गायीचिया मागे श्रीकृष्ण पाऊले, अक्रूरे वाहिले दंडवत. गायीच्या मागे श्रीकृष्णाची पावले उमटलेली पाहून अक्रूर तेथे तन्मय झाला, एकरूप झाला. त्याने तेथील रजकण म्हणजे तेथील माती आपल्या मस्तकी धारण केली आणि तो स्वानंदात निमग्न झाला. दास्यभक्ती केली मारुतीरायांनी. सेव्य सेवक भाव कसा सांभाळावा हे त्यांच्या चरित्रावरून आपल्याला लक्षात येते. सख्य भक्ती म्हटली म्हणजे अर्जुनाचेच नाव आठवायचे. सख्यत्व स्वजाती सोयरा श्रीपती, सर्व भावे प्रीती अर्जुनासी. उपदेशिली गीता सुखी केले पार्था, जन्म मरण वार्ता खुंटविली. सख्य भक्ती अर्जुनाने केली. त्याने भगवंताशी मित्राचं नातं जोडलं, सख्याचं नातं जोडलं. पूर्ण मित्र म्हणून त्याने सर्व भावे भगवंता प्रेम केलं, प्रीती केली. त्याचा परिणाम भगवंताने त्याला जे बोधामृत पाजलं ते सर्वांना माहीत आहे. भगवद्गीता म्हणजे अर्जुनाला पाजलेलं बोधामृत आहे आणि ते बोधामृत आज आपल्या पण प्राशन करायला मिळतं. त्याचा परिणाम जन्म मरणाची वार्ता देखील शिल्लक राहत नाही. ज्याला कोणाला भगवद्गीतेचं बोधामृत प्राशन करायला मिळतं त्याची जन्म मरणाची वार्ता खुंटून जाते. अर्थात त्याला जन्मही नाही आणि मरणही नाही. शेवटची आत्मनिवेदन भक्ती केली राजा बळीने.
आत्मनिवेदन करुनिया बळी जाला वनमाळी द्वारपाळ, औट पाऊल भूमी घेऊन या दान, याचक आपण सोये झाला. बहुतेक प्रसंग आपल्याला माहीत आहेत. बळीराजाने भगवंताला तीन पावले जमीन दिली. भगवंत आला होता याचक म्हणून. त्यावेळेला त्याने जे वचन दिलं ते पालन केलं आणि त्याचा परिणाम भगवान स्वतः बळीच्या द्वारपाळ झाले. अशा प्रकारे नऊ प्रकारची भक्ती नऊ जणांनी केली आणि ते तरून गेले. पूर्ण प्राप्ती झाली त्या लागी, असे त्या ठिकाणी नाथांनी शेवटी म्हटलेले आहे. नाथांचा दुसरा एक अभंग मोठा आहे, मग आपण त्याचा सारांश ऐकूया. ते म्हणतात, NAVAVIDHA BHAKTI नवविधा व्यक्ती आहे, पण अवघिया एकची प्राप्ती. म्हणजे प्रत्येक भक्ती आपल्या अंगाने पूर्ण असून कोणती भक्ती करणाऱ्या पुरुषाला प्राप्ती एकच आहे, त्यामध्ये उच्च नीचपणा नाही, असे नाथांनी या अभंगातून सांगितलेले आहे. मनुष्याने कोणती भक्ती केली, या नऊ प्रकारापैकी कोणती भक्ती केली तर अखंडिता मुक्ती हेची फळ मिळते, त्याला मुक्ती निश्चित प्राप्त होते. अखंडता जवळ साधली नाही, पण अखंडता जवळ साधली नाही तव मुक्त म्हणे पाकांड. जर आपण अखंडता साधली नाही भक्तीच्याद्वारे, तर जर कोणी म्हणेल मी मुक्त झालो तर ते पाखंड आहे, ते त्याचे ढोंग आहे, असेही नाथांनी म्हटले आहे. मग अखंडता म्हणजे काय? तर अखंडता म्हणजे सहज स्वरूप स्थिती, अखंड स्वरूप स्थिती असे भक्तीचे लक्षण सांगितलेले आहे. ज्ञानोबारायांनी म्हटलेलं आहे एका ठिकाणी, पै माझी सहज स्थिती भक्ती नाम. माझी सहजस्थिती अखंड भक्ती ह्याला म्हणतात सहजस्थिती. शुद्ध भक्तीचे लक्षण यातून माऊली सांगितलेले आहे. हे सर्व खरे आहे, तरी पण परमात्मा सगुण निर्गुण दोन्ही रूपात असल्यामुळे कोठे सगुण प्रेमाने आणि कोठे निर्गुण बोधाने भक्तीचे निरूपण केलेले आहे.
या नवविधा भक्तीमध्ये आपण जे आता पाहिलं, कोणी कोणी भक्ती कशी केली त्याचं वर्णन पुन्हा आपण करणे योग्य नाही. पण आपण थोडक्यात समजून घेऊ की समर्थांनी सुद्धा एका अंगातून वर्णन केलेलं आहे. सगुणी आदरे देह झिजवावे, भजन करावे नवविधा, नवविधा खून श्रवण कीर्तन, नामाचे स्मरण सर्व काळ, सर्वांचे जीवन ते पाद सेवन, करावे पूजन यथासांग, यथासांग पूजा देवा ब्राह्मणांची, प्रीतिवंदनाची सर्व काळ, सर्व काळ दास्य मानसी आवडे, सख्याची रोकडे सर्वाभूती, सर्वाभूती मन आत्मनिवेदन, ऐसे भजन नवविधा, नवविधा भक्ती हा देहे चालता, नवविधा भक्ती हा देहे चालता, करावी सर्वता सर्व भावे, सर्व भावे सदा सगुणी भजावे, कोरडे त्यागावे शब्दज्ञान. समर्थ सांगतात की नऊ प्रकारची भक्ती आपण केल्याने आपल्याला भगवत प्राप्ती होते. पण ती कशी करायची? सर्व भावाने आपले सर्व भाव, सर्व प्रकारचे भाव भगवंताला अर्पण करावे. फक्त शब्दज्ञान उपयोगाचं नाही, तो अनुभव घ्यायला पाहिजे. समर्थासारख्या संतांनी तो अनुभव घेतला आणि म्हणून ते म्हणतात कोरडे त्यागावे शब्दज्ञान. पुढे म्हटलं आहे, अतिशय सुंदर ओवी आहेत पुढच्या. श्रवण म्हणजे ऐकतची जावे, बरे विवरावे ग्रंथांतरी. श्रवण म्हणजे काय? भगवंताच्या लीला ऐकत जावे, भगवंताच्या कथा, भगवंताची चरित्र ऐकत जावे. बरे विवरावे ग्रंथांतरी, ग्रंथांमध्ये सांगितलेले आहे त्याचा आपण अभ्यास करावा. ग्रंथांतरी कळे ते मुखे बोलावे, कीर्तन जाणावे याची नाव. ग्रंथामध्ये आपण जे वाचलेलं आहे, जो अभ्यास केलेला आहे, ते आपण आपल्या मुखाने सांगणे, ते ज्ञान समाजापर्यंत पोहोचवणे, याचे नाव कीर्तन. कीर्तन जाणावे याची नाव. नाव घ्यावे साचे सर्वदा देवाचे. तिसरे भक्तीचे लक्षण हे. तिसरी भक्ती नामस्मरण. ते सांगतात नाव घ्यावे साचे या त्रिभुवनामध्ये देवाचे नाव हेच साचे म्हणजे सत्य आहे, खरे आहे, म्हणून त्याच्या नामाचा आपण जप सतत केला पाहिजे, निरंतर केला पाहिजे. सवय लागली आपल्याला की झोपेमध्ये देखील आपला तो जप सुरू राहील. सख्य भक्ती ज्याने केली अर्जुनाने, त्याच्या बाबतीत सांगतात, अर्जुन ज्यावेळेला निजलेला होता, झोपलेला होता, त्यावेळेला त्याच्या रोमारोमातून जय श्रीकृष्ण, जय श्रीकृष्ण, जय श्रीकृष्ण असं त्याच्या रोमारोमातून झोपलेला असताना देखील शब्द बाहेर पडत होते. सांगण्यात तात्पर्य आहे की आपण जरी भक्ती केली, सुरुवात केली, हळूहळू आपल्या अंगवळणी पडेल आणि आपलं प्रत्येक इंद्रिय, आपलं की रोम रोम भगवंताचे नावसर करील. लक्षण चौथीचे ते ऐसे जाणावे, पाऊले सेवावे सद्गुरूचे. चौथी भक्ती पादसेवन, सद्गुरूंचे आपण पाऊल सेवावे म्हणजे त्यांच्या पावलांची भक्ती करावी. गुरुदेव पूजा तेची ते अर्चन, सहावे वंदन नमस्कार. सहावा प्रकार भक्तीचा गुरुदेवांची पूजा अर्चन करणे. नमस्कार कीजे सर्वदास्य व्हावे, भक्तीचे जाणावे लक्षण हे. पुढचं लक्षण आहे ते म्हणजे दास्य भक्ती कशी करायची? भगवंताला नमस्कार करून सर्व प्रकारे त्यास दास व्हायचं आणि ही भक्ती केली ती मारुतीरायाने. लक्षण हे सख्य आठवे भक्तीचे, सांगावे जीवेचे देवापाशी. आठवी भक्ती सख्य भक्ती, त्यामध्ये आपण आपल्याला जे काही सुखदुःख आहे ते भगवंताला सांगावे. आपल्या मनातील, आपल्या हृदयातील रहस्य भगवंताला सांगावे. सांगावे जीवीचे देवापाशी. देवापाशी होता उरेना मी पण, आत्मनिवेदन रामदासी. शेवटी रामदासी म्हणतात की देवापाशी निवेदन करता करता आपण देखील देवाचे होऊन जातो, देवस्वरूप होऊन जातो. देवापाशी होता उरेना मी पण, आणि याला म्हणतात आत्मनिवेदन. तुकोबारायांच्या आणि इतरही संतांच्या काव्यातून नवविधापैकी एक एक भक्तीचे ज्यात वर्म सांगितलेले आहे असे शेकडो अभंग आपल्याला सांगता येतील. तुकोबांच्या, नामदेवांच्या, नाथांच्या अभंगात कीर्तन, नामस्मरण, पादसेवन, आत्मनिवेदन या भक्तीचे स्वरूप अत्यंत मनोवेधक रीतीने सांगण्यात आलेले आहे. आज आपण हा जो भाग आहे त्या ठिकाणी पूर्ण करूया.